का ये विविध भारती केंद्र है। ग्यारह बजकर अट्ठावन मिनट हो रहे हैं। आइए सुनते हैं मराठी में मुख्य समाचार।
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई हे भारताचे पुढचे सरन्यायाधीश असतील. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी न्यायमूर्ती गवई यांची भारताचे पुढील सरन्यायाधीश म्हणून नियुक्ती केली आहे. चौदा मे रोजी ते आपला कार्यभार सांभाळतील, अशी माहिती केंद्रीय कायदा आणि न्यायमंत्री अर्जुन राम मेघवाल यांनी दिली. साडेतीन मुहूर्तांपैकी एक अक्षय्य तृतीया आज साजरी होते आहे. आजच्या दिवशी शुभकार्याची सुरुवात केली जाते. तसंच या काळात सोनं, चांदी आणि इतर वस्तू खरेदी करणं शुभ मानलं जातं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना अक्षय्य तृतीयेच्या शुभेच्छा दिल्या आहे. हे पर्व सगळ्यांसाठी यश, वृद्धी आणि प्रसन्नता घेऊन येवो, असं त्यांनी शुभेच्छा संदेशात म्हटलंय. अक्षय्य तृतीयेच्या पार्श्वभूमीवर उत्तराखंडमध्ये उत्तरकाशी जिल्ह्यात गंगोत्री आणि यमुनोत्री धामचे दरवाजे पारंपरिक पद्धतीनं उघडण्यात आले असून आजपासून चारधाम यात्रेला सुरुवात झाली आहे. केदारनाथ धामचे दरवाजे शुक्रवारी उघडतील आणि बद्रीनाथ धामचे दरवाजे रविवारी उघडतील. पश्चिम बंगालमध्ये कोलकाता इथल्या एका उपहारगृहात काल रात्री लागलेल्या आगीत पंधरा जणांचा मृत्यू झाला. चौदा जणांचे मृतदेह सापडले असून अनेकांना सुरक्षित बाहेर काढल्याचं पोलिसांनी सांगितलं. आगीचं कारण अद्याप कळू शकलेलं नाही. दरम्यान आंध्र प्रदेशमध्ये विशाखापट्टणम इथं सिंहाचल मंदिरात चंदनोत्सवादरम्यान आज पहाटे अपघातात सात जणांचा मृत्यू झाला आणि चौदा जण जखमी झाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या दोन्ही घटनांबद्दल दुःख व्यक्त केलं असून मृतांना श्रद्धांजली वाहिली आहे. पंतप्रधान राष्ट्रीय मदत निधीतून मृतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी दोन लाख तर जखमींना प्रत्येकी पन्नास हजार रुपये मदत जाहीर करण्यात आली आहे. केंद्र सरकारच्या विविध योजनांचा लाभ तळागाळातल्या सर्वसामान्य लोकांना मिळवून देण्याच्या दृष्टिकोनातून सर्व अधिकाऱ्यांनी कामाचं योग्य नियोजन करून वेळेच्या आत कामं पूर्ण करावी, असे निर्देश केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी दिले. काल या संदर्भात बुलढाणा इथं झालेल्या दिशा समितीच्या बैठकीत ते बोलत होते. महाराष्ट्र राज्याचा सहासष्टावा स्थापना दिन उद्या गुरुवारी एक मे रोजी साजरा होणार आहे. या निमित्तानं राजधानी दिल्लीत विविध कार्यक्रम साजरे करण्यात येणार आहे. कस्तुरबा गांधी मार्ग आणि कोपर्निकस मार्गावर महाराष्ट्र सदनांमध्ये सकाळी निवासी आयुक्त आणि सचिव आर विमला यांच्या हस्ते ध्वजारोहण होईल. दिल्लीतील उपराज्यपाल कार्यालयातर्फे संध्याकाळी महाराष्ट्र आणि गुजरात स्थापना दिनानिमित्त विशेष कार्यक्रम होतील. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र सहा वाजता ऐकता येईल. नमस्कार.